नमस्कार, मी आदित्य, cooking with Aadi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत पाकातले आवळे. हे आवळे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर ह्याचा जो पाक असतो ह्याचा सरबत म्हणून सुद्धा वापर होतो. तर हे कसं करायचं हे आपण बघूयाच. तत्पूर्वी cooking with Aadi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया.
तर आता आपण करणार आहोत पाकातले आवळे. तर आवळे पाकामध्ये टाकून कसे स्टोअर करून ठेवायचे तर हे आपण बघूया. तर इथं मी 2 किलो आवळे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेत आवळे. आता ह्या आवळ्यांना आपण वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती अशी एक चाळण ठेवलेली आहे आणि आतमध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे आवळे जे आहेत आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर आता 2 पार्टमध्ये आपण वाफवून घेऊया. तर आता आवळे आपण ह्या चाळणीवर ठेवायचे आहेत. पाण्याला उकळ, गॅस मोठा ठेवायचा आहे, जेणेकरून लवकर पाण्याला उकळ येईल आणि आवळे वाफले जातील. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि साधारण 2 ते 3 मिनटं आपण आवळे वाफवून घ्यायचे. तर आपण 2 इथे बघू शकताय आपले जे आवळे आहेत ते आपण वाफवून घेतलेले आहेत आणि आता ह्याला आपण टोचे मारून घ्यायचे आहेत आवळ्याला. तर इथं मी काट्याचा चमच्याचा वापर केलेला आहे. तर इथं आपण अशा प्रकारे सगळ्या बाजूने त्याला टोचे मारून घेऊ, जेणेकरून जेव्हा आपण पाक करू तेव्हा तो आतमध्ये व्यवस्थित मुरेल. तर आपण असे सगळ्या आवळ्यांना छान टोचे मारून घ्यायचे. आणि टोचे मारल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे टोचे मारल्यानंतर हे जे आवळे आहेत हे आपल्याला साधारण 8 ते 9 तास असेच ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर मग पाकात टाकायचे आहेत. किंवा तुम्ही जर ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. म्हणजे तर इथे आता आपण आवळ्याला टोचे मारून घेतलेले आहेत आणि हे मी आवळे टोटल ओव्हरनाईट ठेवले होते, म्हणजे काल रात्री हे आपण वाफवलेले आहेत आणि त्याच्यानंतर वाफवल्यानंतर आपण ह्याला टोचे मारून घेतलेत आणि ते पूर्णपणे पुन्हा वाळवून घेतले, म्हणजे त्याचं जे मॉइश्चर आहे ते संपूर्ण काढून घ्यायचे आपल्याला.
तर इथे आपण साधारण 2 किलो आवळ्यांसाठी 1.5 किलो साखर घेतलेली आहे. साखर कमी जास्त प्रमाण केलं तरीसुद्धा चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे व्यवस्थित आपण मेल्ट करून घ्यायची आहे साखर.
तर ह्याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. हळूहळू साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. थोडासा वेळ लागतो साखर वितळायला, पण त्याला सतत, कारण साखर भरपूर प्रमाणात आहे, तर त्याच्यासाठी हे कंटिन्यू आपल्याला असं वरखाली करत राहायचं आहे. तर आता इथे बघू शकताय अगदी थोडीशी आपली साखर जी आहे ही मेल्ट झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये आवळे टाकायचे आहेत, म्हणजे आवळ्याचं जे मॉइश्चर आहे ते सुद्धा ह्याच्यात उतरेल आणि साखर फास्टमध्ये ती मेल्ट होईल स्वतः.
तर इथे आवळे सगळे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण एक 5 ते 10 मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे साखर वितळेल आणि 10 मिनिटानंतर आपण पुन्हा बघूया. तर इथे बघू शकताय मस्त आता पाक असा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता हा पाक आणि आवळ्यांचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही, म्हणजे असं एक ब्राउनिश कलर येत नाही, ओके, मुरांब्यासारखा, तोपर्यंत आपल्याला ह्याला पूर्णपणे उकळूनच घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या इथे मोरावळा तयार झालेला आहे, मस्त कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दालचिनी पावडर किंवा सुंठ पावडर, लवंग याचा वापर करू शकता, पण इथे मी वापर केलेला नाही कारण मला स्पेशली ते आवडत नाही, कारण मग त्याचा फ्लेवर येतो आणि मग आवळ्याचा जो मेन फ्लेवर आहे तर तो हवा असतो, म्हणून मी ही खूप साधी सोपी पद्धत वापरलेली आहे.
तर इथे साधारण 4 तास आपण हे जे आवळे होते हे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. टोटल रूम टेम्परेचरला आपण हे आणलेले आहेत आणि तुम्ही आता कन्सिस्टन्सी बघू शकताय, खूप मस्त एकदम परफेक्ट झालेले आहेत. अशा पद्धतीने खूप सुंदर असे ब्राऊन झालेले आहेत आणि व्यवस्थित पाकामध्ये आपले जे आवळे आहेत ते शिजलेले आहेत. सो अशा पद्धतीने त्यांना छान शिजवून घ्यायचं आहे पाकामध्ये. आता ह्याला काचेच्या बरणीमध्ये तुम्ही पॅक करून ठेवू शकताय आणि मग आवळे संपल्यानंतर ह्याच पाकाचा आपण सरबत म्हणून सुद्धा वापर करू शकतो. तर हे सरबत अगदी वर्षभर टिकतं, हे आवळेसुद्धा वर्षभर टिकतात, व्यवस्थित चांगले राहतात. तर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.